सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.
विश्व परिवर्तन केंद्रावर ब्रह्मा कुमारीज विश्वविद्यालयाकडून शिवरात्री उत्सव उमंग उत्साहात साजरा. राजयोगिनी सीतादीदीने सांगितले ब्रह्मा जयंतीचं महत्त्व. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे अशोकराव उपाध्ये कारंजा यांनी दिलेल्या माहितीनुसार ब्रह्माकुमारीज विश्वविद्यालय अमरावतीद्वारा विश्व परिवर्तन मुख्य केंद्रावर रविवारी सकाळी शिवरात्री उत्सव उमंग उत्साहात साजरा करण्यात आला. मुरलीनंतर केंद्राच्या मुख्य संचालिका राजयोगिनी सीतादीदी यांनी ब्राह्मण परिवाराच्या उपस्थितीत ब्रह्माध्वज फडकवला. ब्रह्माबाबांच्या जन्मदिवसाचा साप्ताहिक शिव उत्सव शिवरात्री उत्सव म्हणून साजरा करताना मेणबत्त्या प्रकाशमान करण्यात आल्या. उपस्थित ब्राह्मण परिवारावर पुष्पवृष्टी करण्यात आली. बाबा आये हे या गीतावर ब्रह्माकुमारीज तथा शिवप्रेमी महिला वर्गाने उत्साहात नृत्य सादरीकरण केलं. राजयोगिनी सीतादीदींनी या प्रसंगी शिवरात्री उत्सवानिमित्त सर्वांना अवगत केले. या प्रसंगी राजयोगिनी सीतादीदी, इंद्रा दीदी, ॲडव्होकेट अश्विनी दीदी, योगिता दीदी, सुनंदा दीदी, तेजल दीदी, बी के प्रमोद भाई, राजेश भाई, डॉक्टर प्रवीण भाई, विशाल भाई, विलास भाई कटारिया, विकासभाई राजपूत इत्यादींसह ब्रह्मा परिवाराची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उपस्थितांना ब्रह्मा भोजन दिल्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
આવી ગઈ રાત અને ભૂલો બધી વાત, કેવલિયા મોસમ છે. अब आओ मेरे पास, रह जाओ मेरे साथ, केवलिया मौसम છે. मिल जाए मुझको अगर साथ तेरा, तो भूलूं मैं सारा जहां. सोगाळा तारा, छबीला तारा, रंगीला तारा, रंग बेली जुए तारी वाट. सोगाळा तारा, ओए छबीला तारा, ओए रंगीला तारा, रंग बेली जुए तारी वाट रे. सोगाळा तारा, ओए छबीला तारा, ओए रंगीला तारा, रंग बेली जुए तारी वाट रे. छुप छुप के तुम्हें देखा मैं करूं सारी सारी रात, सारी सारी रात. छुप छुप के मुझे देखा तू कर सारी सारी रात, सारी सारी रात. जाए मुझको अगर साथ तेरा, तो भूलूं मैं सारा जहां. सोगा तारा, छबीला तारा, रंगीला तारा, रंग बेली जुए तारी.
दरबार सजाया, एक केक मंगाया, दरबार सजाया एक तेरा जन्मदिन आया बाबा, happy happy birthday to you.
तुमसे ही सारा संसार चलता, तुमसे ही मेरा परिवार पलता। मैं भी खड़ा हाथ जोड़, तू भी महलों को छोड़। मैं भी खड़ा हाथ जोड़, तू भी महलों को छोड़। अजमी तू संग जरा नच तू। तेरा जन्मदिन आया बाबा, happy happy birthday to you. दरबार सजाया, एक केक मंगाया। दरबार सजाया, एक केक मंगाया और संग में लाए लड्डू। तेरा जन्मदिन आया बाबा।